सारडा महाविद्यालयात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या जीवन कार्यावर व्याख्यान. जगाला विश्वशांतीचा संदेश देणारे पसायदान संत ज्ञानेश्वरांचं ज्ञानामृत, दत्तात्रय वारकड यांचं प्रतिपादन. अहिल्यानगरमधल्या सारडा महाविद्यालयात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त खास व्याख्यानाचं आयोजन. प्रसिद्ध लेखक, मोटिव्हेशनल स्पीकर दत्तात्रय वारकड यांनी संत ज्ञानेश्वर माऊलींचं जीवनकार्य या विषयावर केलं मार्गदर्शन. अहिल्यानगर ही संतांची भूमी आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर यांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ नेवासे नगरीत पैस खांबाला टेकून सांगितला. मराठी भाषा समृद्ध करणारा अमृतानुभव त्यांनी या अखिल विश्वाला दिला. हे आपल्या अहिल्यानगर वासियांचं अहोभाग्यच आहे. भागवत धर्माचं आचरण आणि अंगीकार करून कोणीही ईश्वर प्राप्त करून घेऊ शकतो. हे बीज माऊलींनी जनसामान्यांमध्ये रोवलं. ज्ञानदेवे रचला पाया, तुका झालासे कळस, असं म्हटलं जातं. ज्ञानेश्वरी ग्रंथाचे मुख्य प्रेरणास्त्रोत हे त्यांचे बंधू विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ यांना मानलं जातं. हे भगवद्गीतेचे सातशे श्लोक आणि अठरा अध्याय आहेत. या सातशे श्लोकांवर संत ज्ञानेश्वर माऊलींनी नऊ हजार ओव्या लिहिल्या आणि प्रत्येक ओवी विश्लेषित केली. ज्ञानेश्वर माऊली यांनी ज्ञानेश्वरीमध्ये कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोगाचं महत्व विशद केलं. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ ज्ञान आणि भक्तीचं प्रतीक बनलाय. ज्ञानेश्वरी ग्रंथामुळे भारतीय संस्कृती आणि संत वाङ्मयामध्ये अखिल विश्वाचं लक्ष वेधलं गेलं. संत ज्ञानेश्वर माऊली यांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी इसवी सन बाराशे शहाण्णव मध्ये इंद्रायणी काठी देवाची आळंदी इथं संजीवन समाधी घेतली. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीला सातशे पन्नास वर्ष आज पूर्ण होत आहे. या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष जयंती दिनी या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षात जयंती दिन वर्ष साजरं केलं जात आहे. संत ज्ञानेश्वर यांनी नऊ हजार ओव्या असलेला ज्ञानेश्वरी ग्रंथ यावर सार ग्रहण करून अवघ्या नऊ ओव्यांचं पसायदान प्रसादरूपी दान आपले विश्वगुरु थोरले बंधू संत श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्याकडे हे दान त्यांनी मागितलंय. या पसायदानामध्ये विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना ते आपल्या सद्गुरूकडे करतात. पसायदान ही निर्मिती संत माऊलींची ही विश्व कल्याणाची प्रार्थना म्हणजे संत ज्ञानेश्वरांच्या वैश्विक सद्भावनेचा आणि प्रतिभेचा परमोच्च साक्षात्कार होय. जगाला विश्वशांतीचा संदेश देणारे पसायदान संत ज्ञानेश्वरांनी सांगितलं असं प्रतिपादन लेखक आणि प्रेरणादायी वक्ते दत्तात्रय वारकड यांनी केलंय. हिंद सेवा मंडळाच्या सारडा महाविद्यालयात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त संत ज्ञानेश्वर माऊलींचं जीवन कार्य या विषयावर प्रसिद्ध लेखक आणि प्रेरणादायी वक्ते दत्तात्रय वारकड यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं.
या प्रसंगी हिंद सेवा मंडळाच्या सारडा महाविद्यालयाच्या प्राचार्या माहेश्वरी गावित, प्राध्यापक डॉक्टर प्रतीक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रतीक्षा गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर संगीता शेळके, प्राध्यापक डॉक्टर दया देठे, प्राध्यापक डॉक्टर प्रकाश जाधव, प्राध्यापक अर्चना क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविकात प्राचार्य माहेश्वरी गावित म्हणाल्या प्रास्ताविकात प्राचार्य माहेश्वरी गावित म्हणाल्या, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी अहिल्यानगरमधील नेवासा या गावी ज्ञानेश्वरी सांगितली. या पैसखांबाचं मंदिर अहिल्यानगरमध्ये असल्याचा आपल्याला अभिमान आहे. समाजातील अमोल समाजातील आमूलाग्र बदलासाठी संतांचं मोठं योगदान आहे. समाजातील भेदभाव दूर करण्याचं कार्य संतांनी केलंय, असं त्या म्हणाल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर प्रतीक्षा गायकवाड यांनी केलं, तर आभार प्राध्यापक डॉक्टर जया देठे यांनी मानले. कार्यक्रमाच्या शेवटी कुमारी रेणुका निसळ यांनी पसायदान म्हटलं. या कार्यक्रमाला सारडा महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक पंधरा ऑगस्ट पासून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या यांचं सातशे पन्नासवी जयंती वर्ष साजरं होत आहे. त्यानिमित्त त्यानिमित्त चौदा ऑगस्ट पासून महाराष्ट्र शासनानं सर्व शाळा आणि महाविद्यालयांमधून जगाला विश्वशांतीचा संदेश देणारा पसायदान म्हणणं हे अनिवार्य केले. त्याची सुरुवात म्हणून सारडा महाविद्यालयात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती सारडा महाविद्यालयाच्या प्राचार्या माहेश्वरी गावित यांनी दिली आहे. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.